गावातील मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता तात्काळ मोकळा करून द्यावा, सहजपुर जवळा ग्रामस्थांची तहसीलदार यांच्याकडे मागणी. आज नऊ मे रोजी परभणी तहसीलदार यांना परभणी तालुक्यात असलेल्या सहजपुर जवळा येथील ग्रामस्थांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले होते. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की गावातील ग्रामस्थ असलेल्या शेतकरी माधवराव रामराव लांडगे या शेतकऱ्यांनी सार्वजनिक असलेल्या पायवाट बंद करून टाकली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून वर्दळ पूर्णपणे बंद पडलेली आहे. या कारणाने रस्ता बदलावा असता तब्बल चार किलोमीटर लांबून जाऊन शेतकऱ्यांना दळणवळणासाठी मार्गक्रमण दररोज करावा लागत आहे. मुख्य रस्त्याला जोडणारा असलेला हा रस्ता मागील दोन वर्षापासून बंद असल्या कारणाने गावकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्याच अनुषंगाने मागील काही दिवसांपूर्वी सदरील बाब जिल्हा प्रशासनासमोर प्रकर्षाने मांडली असता तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून पंचनामा करण्यात आला होता. या पंचनाम्यामध्ये भीमराव नारायण इंगळे, पांडुरंग तुकाराम इंगळे, सुनील लक्ष्मण इंगळे, राजेंद्र श्रीपतराव इंगळे, लिंबाजी दादाराव इंगळे आदी उपस्थित होते. त्यांच्यासमोर गट नंबर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमधील तलाठी सज्जा ताडपांगरी हे उपस्थित झाले होते. या प्रकरणामध्ये समोरील शेतकऱ्याला समजावून सांगण्याचा उद्देश होता. पंचनामात असे गावठाणपासून नंबर पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस तसेच शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णवची पाहणी केली असता सदरील रस्त्याच्या बाजूने रस्ता वही वहितीला घेतल्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. म्हणून माधवराव रामराव लांडगे या शेतकऱ्या जिल्हा प्रशासनाने ताकीद घालावी, सदरील मोकळा रस्ता करून द्यावा. सदरील प्रकरणी जिल्हा प्रशासनाकडे वर्ग करण्यात आले असल्या कारणाने सुनावण्या चालू असताना या शेतकऱ्यांना रस्ता पूर्णपणे बंद केला असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. म्हणून हा रस्ता मोकळा करून द्यावा यासाठी ही प्रमुख मागणी करण्यात आली. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे.
गट नंबर चौऱ्याण्णव, भीमराव इंगळे बोलतो. आमच्या गावामध्ये दोन हजार जवळा दोन हजार तेवीसपासून मी अर्ज फाटे करतो. सहा लोक आम्ही तहसीलदार बाब साहेबाला आम्ही समजून सांगितलं आणि म मंडळ अधिकारी येऊन आमचा पंचनामे पण केला. त्याच्यावर दोन वाक्याची बहीस झाली आणि आमच्याकडे कुठलाही आलेला नाही. तर साहेबाला आता आता पूर्ण रस्ता मोडून टाकला, आम्हाला जायला अवघड व्हायले. आता आम्ही पेरणीचे म- खात बी नेऊ शकत नाही. हे आमची परिस्थिती बिकट होऊन गेली आहे. तरी मेहरबानी साहेबांनी आमचं एवढं या याच्या हो आदेश काहीच मिळालेला नाही, फक्त त्याच्या बहीस झालेली आहे.
नाही, याच्यावर बैठक झाली का आपली? म्हणजे याच्यावर झाली काय आदेश आलेत का अजून काही? अच्छा, कधीपासून चालू आहे?
आता हे दोन हजार तेवीसपासून हो निवेदन बरेच बऱ्या दिले आम्ही, सहा लोकांना जवळपास पाच सात बऱ्या निवेदन दिले.
दोन हजार तेवीस. याच्यापूर्वी निवेदन दिले तुम्ही तहसीलदारांना? ब बर बरं.
हो,
मग आज तात्काळ येऊन भेटण्याचं काय कारण आहे?
आणि ते रस्ता मोड्यामुळे दुसरं काही नाही.
बरं, अच्छा.
आता सगळाच हाय ते म्हणून टाकला रस्ता. हा, याचं कारण तेच आहे.
मग ते तो रस्ता त्यांच्या शेतातून जातोय का तो रस्ता?
त्याच्या रस्ता ते गावापासून पूर्वी शेवटपर्यंत त्याच्या रस्ता जातो आणि त्याच्या रानातला रस्ता आहे ते.
अच्छा, बरं बरं.
या शेजाऱ्याचा काही संबंध, गट नंबरचा इकडे काही संबंध नाही.
मग आता हे रस्ता सोपा होण्यासाठी का तुम्हाला दुरून जावं लागते, त्रास जास्त?
आता आम्हाला एक तर ते दोन्ही रस्ते त्यांना मोड्यामुळे एक तर आम्हाला कॅनलचं अवघड झालं, कॅनलला पावसाळ्यात
हम्म, हम्म, हम्म.
नाही, आता कॅलनचा काय संबंध राहिला नाही.
जाता येत नाही.
खाली मोडा
बरं.
हां, आणि खालून बी झालं अवघड, इकडून अवघड झालं आम्हाला.
म्हणलं कॅलनचं
आम्हाला जायला रस्ताच राहिला नाही, आता मार्गच नाही आज झाले.
हम्म, हम्म. बरं. काय तहसीलदार साहेबाला काय म्हणलं?
जर आम्ही कॅनल जायचा प्रयत्न केला तर खालून रस्ता मोडा.
अच्छा
आता तहसीलदार साहेबांना तात्काळ याच्यावर निर्णय घ्यावा,
अच्छा,
कुठं तिथं या ना तहसील समोर.
चौकशी करून.
अन्यथा काय असं करणार?
मग आता उपोषणाचा इशारा आम्ही देणार साहेबाला, कलेक्टर साहेबाला.
बरं,
दुसरं काय करणार आम्ही?
बाहेरच आहेत उभं राहिले.
ओके, ठीक.
हो.